सदानंदाचा येळकोटच्या जयघोषात भंडारा खोबरे उधळून हजारो भाविकांनी धामणी तालुका आंबेगाव येथील कुलस्वामी म्हाळसाकांत खंडोबाचे दर्शन घेतले. पुणे, नाशिक व नगर जिल्ह्यातील लाखो भाविकांचे कुलदैवत असलेल्या धामणी येथील म्हाळसाकांत खंडोबाच्या यात्रा बुधवार दिनांक बारा व गुरुवार दिनांक तेरा रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. बुधवारी माघ शुद्ध पौर्णिमेला भल्या पहाटे चार वाजता श्री खंडोबाची भव्य मूर्ती व स्वयंभू सप्तशिवलिंगाचा पंचामृताने अभिषेक करत पंचधातूच्या खंडोबाच्या मुखवट्याची प्रतिष्ठापना करण्यात येऊन खंडोबाच्या मुखवट्याला पूर्वमुखी श्री म्हाळसाकांत खंडोबा म्हाळसाई बानाई व उत्तरमुखी असलेल्या खंडोबाच्या मानलेल्या बहिणीच्या जोगेश्वरीच्या विशाल देखण्या मूर्तींनी वस्त्र अलंकार घालण्यात आले. त्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत खंडोबाची महाआरती घेऊन दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. देवाला दैवत दाखवण्यात आला. दिवसभराचे देवाला नैवेद्य दाखवण्यात आला. दिवसभराचे देवाचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची रांग लागली होती. सकाळी नऊ वाजता गावातील पेठेतून पारंपरिक वाद्याच्या गजरात वाजत गाजत मिरवणुकीने देवाचे हारतुरे व मांडव डहाळ्याने देवाला अर्पण करण्यात आले. पेठेतून नवसाच्या बैलगाड्याची व गाडी बगाड्याची पारंपरिक वाद्यात व बँजो व डीजेच्या तालात मिरवणूक करण्यात आली. त्यानंतर बैलगाड्याच्या घाटामध्ये नवसाच्या बैलगाड्याच्या शर्यती पार पडल्या. मंदिर परिसरात भंडारा, खोबरे व पेढे विक्री व फुलांची दुकाने दिसत होती. मंदिराच्या शिखरावर महादरबार आकर्षक विद्युत रोषणाई तसेच मंदिराची व गाभाऱ्याची झेंडूच्या फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या आवारात भाविकांनी पान पांचनामाची जागरणे सुरू होती. वाघे मंडळी, वीर मंडळी जागरणाच्या घटापुढे पुढे खंडोबाचा पं पांचनामा गजर करत असत होते. पंचक्रोशीतील गावामध्ये भाविक सहकुटुंब देवघरातील टाकाचे देव ताम्हणात आणून खंडोबाचा भंडारा व खोबरे उधळून भक्तिभावाने सदानंदाचा येळकोट करून तळीभंडार करत होते. यात्रेनिमित्त निरनिराळ्या ठिकाणावरून hotel, ice cream parlour, general cutlery, खेळणींची दुकाने, सौंदर्य प्रसाधने, गृहोपयोगी वस्तू, कृषी उपयोगी लाकडी व लोखंडी अवजारे, निरनिराळे फॅशनेबल कपडे, बेडशीटची दुकाने थाटलेली दिसत होती. रात्री आठ वाजता माहीपुनवेच्या पालखीचा ढोल लेझिमच्या निनादात व फटक्या फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक करण्यात आली. पालखीला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेची व्यवस्था देवस्थान यात्रा कमिटी, ग्रामपंचायत आणि गावातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते व पोलीस चोखपणे बजावत दिसत होते.